नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, पेन्शनधारकांना उत्तम भेट, जुनी पेन्शन बाबत आत्ताची मोठी बातमी. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पेन्शनधारकांना उत्तम भेट देऊन जुनी पेन्शन संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या. सविस्तर माहिती. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पेन्शनधारकांसाठी चांगली बातमी, पेन्शनधारकाच्या संदर्भात आनंदाची बातमी. या बातमीच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. काय आहे बातमी, सर्वोच्च न्यायालयाचा कोणता आदेश आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण च्या संदर्भाने आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण. आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण. सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय, पेन्शनधारकांना मिळणार उत्तम भेट. जर आपल्याला आपल्या कुटुंबातील एखादा व्यक्ती पेन्शन प्राप्त होत असेल किंवा पेन्शन धारक असेल तर ही बातमी आपल्यासाठी एकदम महत्त्वाची आहे. सर्वोच्च न्यायालयाने निवृत्ती वेतन धारकांसाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय दिले आहेत, जे प्रत्येक पेन्शन धारकांना माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर पाहूया. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात असे म्हटले आहे की पेन्शन केवळ सरकारच्या इच्छेवर अवलंबून नाही, तर हा एक अधिकार आहे. पेन्शन ही भेट नसून मेहनत आणि सेवेचा परिणाम आहे. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात असेही म्हटले आहे की न्यायालयाने आपल्या निर्णयात असेही म्हटले आहे की पगारा आणि पेन्शनच्या संदर्भामध्ये दुरुस्ती आणि बदल करू शकत नाही. पेन्शनमध्ये दुरुस्तीमध्ये बदलू शकत नाही. जेव्हा जेव्हा सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढतो तेव्हा पेन्शन देखील वाढले पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ही रक्कम मूळ पेन्शनच्या कमीत कमी 50% इतकी असावी असे स्पष्ट केले आहे. पेन्शन देण्यामध्ये आर्थिक ओझे आहे असे सरकारचे तर्क आहे, अंदाज आहे आणि असा सरकारचा अंदाज वाटतो आहे. म्हणून निवृत्ती वेतनधारकांच्या हक्काचे रक्षण करणे ही सरकारची जबाबदारी आहे आणि हे कोणतेही आर्थिक कारण देऊन जुनी पेन्शन योजना टाळू शकत नाही किंवा पेन्शन टाळू शकत नाही असा उत्तम पर्याय सर्वोच्च बँकेने स्पष्ट केला आहे. वेळोवेळी पेन्शनमध्ये बदल होणे हा महत्त्वाचा अधिकार असून भेट आणि कृपा मानली जाऊ नये. सरकार ही सुधारणा कोणत्याही कारणास्तव टाळू शकत नाही असे आदेशात म्हटले आहे. न्यायालयाने असाही आदेश दिला आहे की जर पेन्शनर आपले जीवन प्रमाणपत्र वेळेवर सादर केले नाही तर पेन्शन थांबवण्यापूर्वी बँकेला त्या व्यक्तीच्या घरी जावे लागेल. तसेच पेन्शन थकबाकी देण्याचे देय आदेश ही देण्यात आले आहेत, नाहीतर 1 लाख रुपये दंड आकारला गेला पाहिजे असेही स्पष्ट केले आहे. याशिवाय थकबाकी म्हणून 6% व्याज देण्यात यावे असेही स्पष्ट केले. असे झाले नाही तर 18% पर्यंत व्याज वाढवता येते असेही स्पष्ट केले. याशिवाय बँकेच्या अधिकाऱ्यांना या आदेशाचे काटेकोरपणे पालन करावे असाही निर्णय न्यायालयाने दिला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.